आणि जर याच्यानंतर जर आम्हाला जर कुणी आमच्या तावडीत आलं तर आम्ही सोडणार नाही. हे पूर्णपणे असा विषय राहणार आहे. त्याचे हातपाय फोडूनच गावाच्या बाहेर सोडल्या जाईल. आणि याच्या पलीकडे आम्हाला जर तकलीफ झाली तर मग समोर पण तकलीफ होणार, याची 100% नाही, 1001% गॅरंटी देतो आम्ही.
निश्चितच आज ग्रामस्थांच्या रोषाला आज बळी पडावा लागू राहिलेला आहे, कारण आमच्या ग्रामस्थ त्यांना वेळीच एकत्र येऊन त्यांना पाठलाग करून धरण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांना जागेवर आहे त्या स्थितीत चोप दिल्या जाईल, अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं आपणास विनंती करतो.
असे घेऊन हे लोकांना अडवून खिशातले मोबाईल, पैसे, गाड्या अडवणं हे प्रकार सर्रास एक गेली 8 दिवसापासून चालू आहे.
गेल्या गेल्या कमीत कमी जशा 4-12 वाले असतील किंवा 8-4 वाले असतील, 12-8 वाले असतील, आता हे लोकांनी कमीत कमी 2-2 3-3 दिवसापासून सुट्ट्याच टाकून दिलेल्या आहे.
तरी याची
या लोकांना पोलीस खात्यांना धरलं पाहिजे.
त्याच्यानंतर जे
आम्ही मग काय टोळकं करून धरू त्यांना, मग माग लागून आहे का नाही, आहे का नाही?
शिर्डीनजीक पिंपळवाडी गावाजवळ असलेल्या गोविंदगिरी महाराज सिद्धाश्रम येथील 5 ते 6 दिवसांपूर्वी एक खळबळजनक व्हिडिओ व्हायरल झाला आणि साईबाबा संस्थान, नगरपालिका किंवा इतर व्यवसायानिमित्त शिर्डीत येणाऱ्या पुरुष वर्ग, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासह महिला वर्गात देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गोविंदगिरी आश्रम जवळ रात्रीच्या वेळी दोघे तरुण पल्सर मोटरसायकलवर चेहऱ्याला मास्क लावून एकट्या दुकट्या वाहन चालकाला अडवून शस्त्राचा धाक दाखवून मोबाईल पैशांची लूट करीत असल्याचं सदर CCTV व्हिडिओमध्ये सांगण्यात येत होतं. काही जणांचे मोबाईलसुद्धा या तरुणांनी धमकावून नेल्याचं सांगितलं जात आहे. तशी तक्रार देखील शिर्डी पोलिसांकडे करण्यात आली आहे. या गंभीर प्रकाराची दखल पिंपळवाडी ग्रामस्थांनी घेत शिर्डी पोलिसांनी या वाटमारी करणाऱ्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली. यानंतर पोलिसांनी देखील गस्त वाढविली. मात्र तरी देखील हा प्रकार थांबण्यास तयार नसल्यानं आज पिंपळवाडी गावचे सरपंच यांसह सर्व पक्ष ग्रामस्थांनी एकत्र येत ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याची घोषणा केली असून लवकरात लवकर या चोरट्यांचा बंदोबस्त व्हावा, अन्यथा आमच्या तावडीत हे चोरटे सापडल्यास आमच्या पद्धतीनं चोप देत बंदोबस्त करू असा इशारा पिंपळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला आहे. तसेच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे सुद्धा याबाबत आम्ही तक्रार करणार असल्याचं पिंपळवाडी ग्रामस्थांनी म्हटलंय.
गेल्या 8 दिवसापासून आमच्या गावामध्ये चोरींचे प्रमाण वाढलेले. मोटरसायकलीवर चोर येतात तोंड बांधून, त्याचे CCTV footage पण आहे. रस्त्यावर लुटमार जादा होऊ राहिली, गाड्या अडवणं रात्रीच्या टायमाला आणि त्यांच्या पाठीमागे लागणं हे प्रमाण जास्त वाढलं. त्यामुळे लोक पण ड्युटीवर जाणार येणारे लोक पण थोडेसे घाबरत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं पण याची दखल घ्यायला पाहिजे आणि थोडंसं संरक्षण दिलं पाहिजे.
शिर्डी रोडला अडवलं, पुलतांबा रोडला अडवलं, पुलापाशी, असं 2-3 ठिकाणी झालं. या लोकांना पोलीस खात्यांना धरलं पाहिजे.
आम्ही मग काय टोळक करून धरू त्यांना मग माग लागून, आहे का नाही?
गेली 8 दिवसापासून शिर्डी पुणतांबा जो परिसर आहे या रस्त्यावर गेली 5-6 दिवसापासून साईबाबा संस्थांचे कर्मचारी असेल, जाणारे येणारे जे लोक आहे त्यांना हे रात्री 7 नंतर रोडच्या कडेला अडवले जातात आणि या चोरांकडे मास्क आणि तोंड बांधलेलं असल्या कारणाने ते ओळखणं जिकरीचं होतं. त्यांच्याकडे रॉड, टॉमी, त्यानंतर असे शस्त्र असे घेऊन हे लोकांना अडवून खिशातले मोबाईल, पैसे, गाड्या अडवणं हे प्रकार सर्रास एक गेली 8 दिवसापासून चालू आहे. तरी याची वेळीच पोलीस प्रशासनाने दखल घेऊन याच्यावर वेळीच उपाययोजना केली पाहिजे. सगळे आमच्या पिंपळवाडी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही पोलीस स्टेशनला त्या पद्धतीचं निवेदन पण दिलेलं आहे आणि पोलिसांनी याच्यावर धडक कारवाई करून या भुरट्या चोरांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी आमच्या पिंपळवाडी ग्रामस्थांतर्फे आम्ही विनंती करतो.
निश्चितच आज ग्रामस्थांच्या रोषाला आज बळी पडावा लागू राहिलेला आहे, कारण गेले 15 दिवसापासून आमच्या पिंपळवाडी गावात आणि शिर्डी परिसर असेल, गणेशनगर परिसर असेल, पुणतांबा परिसर असेल, रुई परिसर असेल, या परिसरामध्ये जे येणारे जे कर्मचारी असतील किंवा गावातले लोक येणार असतील यांना सारसपणे अडवून धमकावून त्यांच्याकडलं या पैसे, मोबाईल हे हिसकून घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांना रॉडने मारण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. तरी मी या अमानुष कृत्याबद्दल मी त्यांचा जाहीर गावच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि मी माननीय प्रशासनाला सांगू इच्छितो की त्यांनी या गोष्टीची लवकरात लवकर पाहिजे त्या पद्धतीत दखल घेऊन आमच्या पूर्ण ग्रामस्थांना, पिंपळवाडी ग्रामवासी असतील किंवा साईबाबा संस्थांचे कर्मचारी असतील किंवा येणारे जाणारे जे वाटसरू असतील यांचं संरक्षण करण्याची पूर्णतः जबाबदारी आपल्या प्रशासनाची राहील असं मी त्यांना सांगू इच्छितो. आणि आम्ही तर त्या दिवशी निवेदन दिलेलंच आहे. माननीय कुंभार साहेब असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, यांच्या संघही चर्चा केलेली आहे. तरी मी पुन्हा त्यांना विनंती करतो की आपण गस्त वाढवून जे कोणी हल्लेखोर असतील त्यांना सापळा रचून ताबडतोब तुम्ही काय अटक करावा आणि जेणेकरून जर आपल्याच्यानं जर हे होत नसेल तर आमच्या ग्रामस्थ त्यांना वेळीच एकत्र येऊन त्यांना पाठलाग करून धरण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांना जागेवर आहे त्या स्थितीत चोप दिल्या जाईल अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं आपणास विनंती करतो. तरी माननीय कुंभार साहेबांना माझी विनंती आहे की आमच्या गावामध्ये ग्राम सुरक्षा दल स्थापन करायचं आहे. त्या निमित्ताने आपण जे आपल्या मार्फत काही मार्गदर्शन असेल त्या मार्गसूची आम्हाला सुचवाव्यात आणि सर्व तरुणांना मी आज आव्हान करू शकतो की आपलं स्वसंरक्षण करण्यासाठी आपण कोणाची वाट न पाहता आपणच आपले दोन हात सावरून आपण तत्परतेने आपल्या गावाच्या सुसंरक्षणासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन पुढे यायचंय अशी मी आपणा सर्वांना आव्हान करतो. आणि ग्राम सुरक्षा दलासाठी ज्या ज्या होतकरू तरुणांना इच्छा असेल की आपण गावासाठी काहीतरी करू शकतो, अशा सर्व तरुणांनी ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्यासाठी पुढाकार घेऊन पुढे यावा असं मी आव्हान करतो. आमच्या मतदारसंघाचे मंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील, आदरणीय सुजयदादा साहेब असतील, यांना मी विनंती करतो की आपण या गोष्टीकडे लक्ष घालून आमचा प्रश्न तातडीने मार्गी लावा आणि जनतेच्या सुरक्षित वाढ कशी करता येईल अशी आपणास विनंती करतो. ज्या गावात जवळजवळ स्ट्रीट लाईट कुठेच नाही आणि मी आमचे मतदारसंघाचे आदरणीय लोकनेते नामदार साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून आमचे जवळजवळ खूप काही प्रश्न सुटलेले आहेत आणि सोडवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. अशीच शिर्डी पिंपळवाडीची जी स्ट्रीट लाईट असेल किंवा इतर वाड्या वस्त्यांचे जे स्ट्रीट लाईट असतील, या स्ट्रीट लाईटचे प्रस्ताव आम्ही दिलेले आहे आणि ते लवकरात लवकर मार्गी लागून मंजूर होतील आणि मंजूर झाल्यानंतर शिर्डी साईबाबा संस्थानचा रोड असेल, शिर्डी पिंपळवाडी या रस्त्याची सुद्धा स्ट्रीट लाईट लवकरच आम्ही टाकण्याचा प्रयत्न करीत आहोत.
गेल्या 10 ते 15 दिवसापासून आमच्या गाव पातळील जे चोरांचा सुळसुळाट सुटलेला आहे त्याबद्दल आत्ताच आमच्या गावकऱ्यांनी, सरपंच असतील, त्याच्यानंतर गावकरी असतील, यांनी जे आता जे अनुमोदन मांडलं त्याबद्दल या सर्व गोष्टी आम्हाला मान्य आहे. तसेच स्ट्रीट लाईटचा जो त्यांनी विषय काढला आता, तर उभ्या रोडला इडून तिडून शिर्डीपर्यंत आम्हाला स्ट्रीट लाईटची अडचण असेल. त्याच्यानंतर गावातले बरेचसे तरुण वर्ग शिर्डीला ड्युटीला जातात, ड्युटीहून येताना असे प्रकार घडतात. आता हे जे चोर आहे साईनिवाऱ्याच्या आसपास तिथं थांबून त्यांना अडवण्याचं, त्याच्यानंतर त्यांचे जे काही मोबाईल असेल किंवा पैशाचा विषय असेल, हे हत्यारांचा धाक दाखवून त्यांना अडून ते तर पैसे वगैरे काढले जातात, पण हानमार पण करतात. त्याच्यानंतर आम्ही 4-5 दिवसापूर्वी पिंपळवाडी ग्रामस्थांच्या वतीने आमचे मोठे बंधू प्रसाद भाऊ तुरकणे असतील यांना सोबत घेऊन आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला PI साहेबांना, कुमार साहेबांना निवेदन पण दिलेलं होतं आणि त्याची पण त्यांनी थोडीशी दखल घेतलेली आहे. तसेच आत्ताच आमच्या सरपंच साहेबांनी ते पण सांगितलं की ज्या प्रकारे ग्राम सुरक्षा दलाचा विषय असेल तर तो आम्ही जवळजवळ 30-35 म्हणजे मुलांच्या कमिटीनुसार तो पण आम्ही हाताळणार आहे आता. आणि जर याच्यानंतर जर आम्हाला जर कुणी आमच्या तावडीत आलं तर आम्ही सोडणार नाही. हे पूर्णपणे असा विषय राहणार आहे. त्याचे हातपाय फोडूनच गावाच्या बाहेर सोडल्या जाईल.
आणि ही तकलीफ आम्ही कोवर सहन करायची? याच्यावर प्रशासनाने आमच्याकडे या गोष्टीकडे दखल द्यावी गाव पातळीला, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि स्ट्रीट लाईटचा विषय असेल तर मी स्वतः नामदार साहेबांना मी स्वतः निवेदन दिलेलं होतं, तर त्याच्यावर त्यांनी ते ग्रामपंचायतीकडे पाठवलं. आणि याच्या पलीकडे सरपंच साहेब जे ठरवतील ती पूर्व दिशा आम्हाला मान्य आहे. आणि याच्या पलीकडे आम्हाला जर तकलीफ झाली तर मग समोर पण तकलीफ होणार, याची 100% नाही 1001% गॅरंटी देतो आम्ही.
पोलीस स्टेशनला एकच निवेदन देतोय, मग हे चोरटे हिंडतात रोडना रात्रीला, आमच्या ड्युटीवाले गोरगरिबाला त्रास होतोय. त्यांच्या वतीने आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन पण दिलंय. साहेबांना एकच विनंती का गोरगरिबांना जो त्रास होतो तो त्रास झाला नाही पाहिजे. माझी एकच विनंती, कुणी पण असन समोर तर साहेबांना कळकळीची विनंती करतोय का त्यांना लवकर तुम्ही अटक करा, नाही तर आम्ही त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही. हाणून मारून आम्ही पोलीस स्टेशनला फोन करू, एवढी तुम्हाला विनंती करतो.
जे 2 मिनिटापूर्वी आमचे भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष बारकू भाऊ पगारे यांनी जे दोन शब्दात आता जे त्यांचं अनुमोदन मांडलं तर ते सत्य परिस्थिती. आज दिवसा ढवळ्या सुद्धा लोक जायला, महिला वर्ग असतील किंवा कॉलेजच्या मुली असतील, या जायला घाबरू राहिल्या. गावामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आता जे ड्युटीला जाणारे साईबाबा संस्थांचे कर्मचारी असतील किंवा व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, हे दिवसा जाऊ शकत नाही, शिवाच्या बाहेर सुद्धा जाऊ शकत नाही. कारण की आमचा जो स्पॉट आता तयार झालेला आहे त्या लोकांनी केलेला आहे, तर तो लय लांबवर नाही, आमच्या शिवाच्या आतच केलेला आहे. आणि कमीत कमी ते काय करतात, आता जे सध्या सोयाबीनचे वगैरे आसपास शेती आहे तर त्या शेतीत ते दडलेले असतात, लपलेले असतात. आणि एखादी गाडी पल्सर म्हणा किंवा टू व्हीलर जी पण गाडी असेल ती गाडी बाजूला उभी करून ते वावरात बसलेले असतात आणि येणाऱ्या गाडीला अडवायचं आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे काय समोरच्या व्यक्तीकडे पैसे असतील, मोबाईल असेल, काय असेल नसेल ते काढून घ्यायचं, त्याला हानमार करायची आणि काढून द्यायचं. हे गेल्या 15 दिवसापासून चालू आहे. गेल्या गेल्या कमीत कमी जशा 4-12 वाले असतील किंवा 8-4 वाले असतील, 12-8 वाले असतील, आता हे लोकांनी कमीत कमी 2-2 3-3 दिवसापासून सुट्ट्याच टाकून दिलेल्या आहे. त्याच्यानंतर जे आमचे रात्री 12 12:30 वाजेपर्यंत गाव जागायचं, ते आज गाव 7च्या आत घरात झालेलं आहे, ते बाहेर निघायला तयार नाही या गोष्टीमुळं. आणि बराचसा प्रॉब्लेम या चोरांच्या विषयामुळं गाव पातळीला तयार झालेला आहे. तर याच्यातून प्रशासनाने लवकरात लवकर मार्ग काढावा. शिर्डी पोलीस स्टेशनने बी दखल द्यावी. शिर्डी पोलीस स्टेशनला आमचं एवढंच म्हणणं आहे, आता आमच्या गावाला 4 शिवरस्ते, रुई रोड असन, शिंगवा रोड असन, पुणतांबा रोड असन, राहता रोड असन, यांनी कमीत कमी रात्री 2दा डिपार्टमेंटची गाडी पाठवून आणि अर्धा अर्धा किलोमीटर राऊंड मारणे, कमीत कमी रात्रीच्या वेळा 2 वेळा तरी गाडी पाठवायला पाहिजे. एक 12 12:30च्या दरम्यान आणि 3:30 4च्या दरम्यान एकदा गाडी आली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि ज्या प्रकारे जशी गाडी सगळीकडे राऊंड मारती, सायरन वाजवती, त्या प्रकारे सायरन न वाजवता त्या गाडीनं असं चापूचाप येऊन सापळा रचून धरण्यात यावा, एवढीच इच्छा आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.